एक एप्रिल म्हणजे नवीन आर्थिक वर्षाचा पहिला दिवस. यंदा देखील या नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला अनेक नियम बदलले. अगदी L P G, C N G, ready reckoner दरापासून ते यू पी आय, बँक खाते, ए टी एम, क्रेडिट कार्डपर्यंत सगळीकडे नवे नियम लागू झालेत. त्यामुळं नागरिकांच्या खिशाला चांगलीच कात्री बसण्याची चिन्ह दिसतात, तर कुठे थोडाफार दिलासाही मिळू शकतो. हे बदल नेमके काय आहेत आणि ग्राहकांना फायदा होणार की तोटा याबाबत जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी वेदांत शिंदे, बोल बिंदासमध्ये आपलं स्वागत करतो. एल पी जी आणि सी एन जी ही माणसाची दैनंदिन गरज मानली जाते. गॅस किंवा सी एन जीचे दर वाढले की संपूर्ण बजेटवर त्याचा परिणाम होतो. तेल आणि वायू वितरण कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या दिवशी एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत सुधारणा करतात. त्यानुसार एक एप्रिल रोजी नवीन दर लागू झाले असून व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात एक्केचाळीस रुपयांनी घट झाली. राष्ट्रीय राजधानी दिल्लीत व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत आता सतराशे बासष्ट रुपये झाली असून ती एक्केचाळीस रुपयांनी कमी झाली आहे. तर देशाची आर्थिक राजधानी मुंबईत व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात बेचाळीस रुपयांनी कपात करण्यात आली असून ती आता सतराशे त्रेचाळीस रुपये पन्नास पैसे झाली आहे. मात्र घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल दिसत नाही. तेल विपणन कंपन्यांनी घरांमध्ये वापरल्या जाणाऱ्या चौदा पॉईंट दोन किलोच्या दरात कुठलीही दरवाढ अथवा कपात केली नाही. चौदा पॉईंट दोन किलोच्या एल पी जी गॅस सिलेंडरची किंमत दिल्लीत आठशे तीन रुपये, कोलकातामध्ये आठशे एकोणतीस रुपये, मुंबईत आठशे दोन पॉईंट पन्नास रुपये तर चेन्नईमध्ये आठशे अठरा पॉईंट पन्नास रुपये इतकी आहे. याशिवाय नॅचरल गॅसच्या दरात चार टक्क्यानं वाढ झाल्यानं सी एन जीच्या दरात वाढ होण्याचे संकेत मिळालेत. घर हा तर प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय, मात्र घर खरेदी करताना आता नागरिकांना बरीच कसरत करावी लागेल. राज्यातील रेडी रेकनरच्या दरात सरासरी चार पॉईंट एकोणचाळीस टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे राज्यात घर आणि मालमत्ता खरेदी करणं आणखी महागणार आहे. गेली तीन वर्षे रेडी रेकनरच्या दरात राज्याच्या नोंदणी आणि मुद्रांक विभागाकडून कोणतीही वाढ करण्यात आली नव्हती. मात्र यावेळी राज्यातील सर्वच विभागात रेडी रेकनरचे दर वाढवण्यात आले असून आजपासून म्हणजेच एक एप्रिलपासून नवीन दरांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शहरी भागात ही वाढ पाच पॉईंट पंच्याण्णव टक्के तर ग्रामीण भागात ही वाढ तीन पॉईंट छत्तीस टक्के असणार आहे. सध्या U P I payment system खूप पॉप्युलर आहे. मात्र एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून निष्क्रिय यू पी आय खाती बंद करण्यात येणार आहेत. म्हणजेच ज्या मोबाईल नंबरवर यू पी आय खाते लिंक केले आहे पण ते सक्रिय नाहीत, ते बँक रेकॉर्डमधून काढून टाकले जाईल. त्यामुळे जर तुमचा मोबाईल नंबर यू पी आयशी जोडलेला असेल पण तुम्ही तो वापरत नसाल तर एक एप्रिलपासून तो बंद केला जाईल. S B I, P N B आणि इतर काही बँकांनी किमान बँक बॅलन्सच्या मर्यादेत बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. नव्या नियमानुसार प्रत्येक क्षेत्रासाठी वेगवेगळी किमान शिल्लक मर्यादा असणार आहे आणि त्यानुसार शुल्क आकारले जाईल.
जर खात्यात आवश्यक किमान रक्कम नसेल तर दंड आकारला जाईल. सध्या प्रत्येक बँकेसाठी ही मर्यादा वेगवेगळी आहे, मात्र भविष्यात या नियमांमध्ये आणखी बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आर बी आयच्या उदारीकृत रेमिटन्स योजनेअंतर्गत तुम्ही एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून परदेशात शिकणाऱ्या मुलांसाठी फी व इतर खर्चासाठी दहा लाख रुपयांपर्यंत पैसे पाठवले तर तुम्हाला कोणताही टी डी एस भरावा लागणार नाही. सध्या वैद्यकीय उपचार आणि शिक्षणासाठी सात लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम परदेशात पाठवण्यासाठी पाच टक्के टी डी एस भरावा लागत होता, तो आता टळू शकतो. अनेक बँकांनी एक एप्रिलपासून त्यांच्या ए टी एममधून पैसे काढण्याच्या धोरणात बदल केले. इतर बँकांच्या ए टी एममधून पैसे काढण्यासाठी मर्यादा कमी करण्यात आली आहे. नवीन नियमानुसार ग्राहकांना दुसऱ्या बँकेच्या ए टी एममधून महिन्यातून फक्त तीन वेळा मोफत पैसे काढता येतील, तर आर्थिक व्यवहारांसाठी अतिरिक्त दोन रुपये आकारले जातील. मोफत मर्यादेनंतर रोख पैसे काढण्यासाठीही सतरा रुपयांऐवजी एकोणीस रुपये आकारले जातील. ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारने एफ डीवरील व्याजावर मोठी सवलत दिली आहे. एक एप्रिलपासून ज्येष्ठ नागरिकांसाठी टी डी एस सूट मर्यादा वाढवण्यात येणार आहे. आतापर्यंत सूट मर्यादा पन्नास हजार रुपये होती, पण त्यात दोन पट वाढ करण्यात आली आहे, म्हणजेच एक लाख रुपये. आता ज्येष्ठ नागरिकांना एफ डी किंवा आर डीमधून मिळणाऱ्या एक लाख रुपयांपर्यंतच्या व्याज उत्पन्नावर कोणताही टी डी एस लागणार नाही. पुढील आर्थिक वर्षात काही क्रेडिट कार्ड नियम बदलले जात आहेत, ज्याचा परिणाम कार्डधारकांच्या रिवॉर्ड सिस्टीमवर होईल. S B I SimplyClick credit कार्डने swiggy रिवॉर्ड पॉईंट्स दहा पटवरून पाच पट करण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच एअर इंडियाने सिग्नेचर पॉईंट्स तीसवरून दहापर्यंत कमी करण्याची घोषणा केली. त्यामुळे क्रेडिट कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांना आता पूर्वी इतके फायदे मिळणार नसल्याचं सांगण्यात येतं. थोडक्यात थोडी खुशी ज्यादा गम असंच नवीन नियमांचं वर्णन करता येईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.